नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
सत्तेशिवाय शहाणपण नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्तेत सहभाग घेण्याकरिता अहोरात्र प्रयत्न केले जात आहे. याच अनुषंगानं नाशिक महानगरपालिकेतही मोठ्या प्रमाणावर वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रतिनिधी निवडून यावे वंचित बहुजन महाआघाडीचे लोकप्रतिनिधी निवडून यावे यासाठी पक्षाच्या वतीने आणि कार्यकर्त्यांच्या वतीने विविध उपक्रम राबवित मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. याच अनुषंगानं नाशिक विभागातील आगरटाकळी उपनगर पगारेमळा येथील सामाजिक कार्यकर्ते अशोक नाना पगारे यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन तेरा डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष चैतनदादा गांगुर्डे, महिला जिल्हा अध्यक्ष उर्मिलाताई गायकवाड, युवा अध्यक्ष दामोदर अण्णा पगारे, समाजभूषण बाळासाहेब शिंदे, आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते युवराज आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते विजयराज पगारे, अनिलभाई गांगुर्डे, यशवंत साळवे, गणेशभाई साळवे, रत्नाकर जाधव, चिकाजी साळवे, विष्णू दोंदे, डॉक्टर म्हाळसाळे, हरिभाऊ आढाव, सूरज पगारे, अविनाशभाई उघाडे, योगेशभाई जाधव, सनी अशोक पगारे, निखिल पगारे, यश पाटील, प्रथमेश तुपलोंढे, डॉक्टर रॉबिन पारखे आदी मान्यवर उपस्थित राहणार असून समस्त आंबेडकरी बांधवांनी सदर कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी विनंती सनी अशोक नाना पगारे यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
मी सनी अशोक पगारे आपणास आमंत्रित कर करीत आहे आहे की तेरा बारा दोन हजार पंचवीस उपनगर पगारेमळा येथे अशोक नाना पगारे यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चेतनदादा गांगुर्डे, महिला जिल्हाध्यक्ष उर्मिलाताई गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष दामोदर अण्णा पगारे, बाळासाहेब शिंदे, विजयराजजी पगारे, अनिलभाई गांगुर्डे, यशवंत साळवे, गणेशभाई साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत अ, सोहळा संपन्न होणार आहे. तरी समस्त आंबेडकरी बांधवांनी सोहळ्यास उपस्थिती राहावे ही विनंती. जय भीम.